राज ठाकरे मनसे मेळाव्यासाठी दाखल झालेले आहेत. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचा मेळावा पार पडतोय आणि या मेळाव्याकडे राज ठाकरे दाखल झालेत. राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मनसे पदाधिकाऱ्यांना ते आज मार्गदर्शन देखील करणार आहेत. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांचं ते मार्गदर्शन करणार आहेत. आपण ही दृश्य पाहू शकतोय, राज ठाकरे दाखल झालेले आहेत, मनसेचा मेळावा पार पडणार आहे. मुंबईत आज पुन्हा राजगर्जना होणार आहे कारण मनसेचा पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा पार पडतोय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्या. वैदेही, काय सांगाल, राज ठाकरे सध्या दाखल झालेत मेळाव्यासाठी?
नक्कीच राज ठाकरे रंगशारदा येथे दाखल झालेले आहेत आणि आज मनसेचा हा मेळावा पार होतोय. या मेळाव्यामध्ये राज ठाकरे नेमकं काय सांगणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीच्या राजकीय घटना होताना बघायला मिळत आहेत, आरोप प्रत्यारोप होताना बघायला मिळत आहेत, त्याचप्रमाणे हिंदी आणि मराठीचा मुद्दा किंवा गुजराती मराठीचा मुद्दा ज्या पद्धतीनं ऐरणीवर आलेला पाहायला मिळत आहे, त्यातच आज निशिकांत दुबे यांनी ज्या पद्धतीचं विधान केलेलं आहे, एकूणच त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे नेमकं काय बोलणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. रंगशारदा येथे काही वेळेपूर्वीच राज ठाकरे दाखल झालेले आहेत. मनसेच्या ठराविक आणि महत्त्वाच्या पदाधिकारी आणि नेत्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि आजच्या या मेळाव्यामध्ये राज ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना काही महत्त्वाचे संदेश देण्याची शक्यता आहे असं देखील मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. मात्र हा संदेश कसा असेल, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठले मुद्दे मनसेसाठी महत्त्वाचे असतील आणि खास करून युतीबाबत जे संभ्रमात नेते आहेत त्यांचं संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न आजच्या या बैठकीतून केला जाणार असल्याची माहिती सध्या मिळते.
पण त्याच सोबत या मेळाव्यात युती संदर्भात काही घोषणा होण्याची शक्यता आहे का?
बघा, युतीबद्दलचं भाष्य जे आहे ते राज ठाकरे काही दिवसामध्ये करणार असल्याची देखील माहिती सध्या मिळत आहे. पण तत्पूर्वी युतीबद्दल जेव्हा चर्चा होते किंवा त्याबद्दल भाष्य केलं जातं तेव्हा याच एकूण पार्श्वभूमीवर सीट नेमक्या कोणाला किती प्रमाणात दिल्या जाणार याचा निर्णय जो आहे तो दोनही पक्षाचे नेते घेणार आहेत. त्याच्यामुळे या संदर्भात आता तरी कुठलीही घोषणा होणार नसली तरी नेमकी आपली भूमिका कशी आहे, सरकारचे जे अनेक नियम आहेत किंवा सरकारने ज्या पद्धतीच्या अनेक घोषणा केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत का, किंवा सरकार या संदर्भात एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय का, किंवा सरकारची पोलखोल कशी करावी, अशा अनेक विषयावर भाष्य जे आहे ते आज राज ठाकरे या ठिकाणी करणार असल्याची.
नक्कीच वैदेही, त्यामुळे आज काय सूचना देणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.